ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. डोंबिवलीतील ज्वेलर्सला मारहाण करून त्याच्याकडून दागिन्याची बॅग हिसकावून पळणाऱ्या दोन चोरट्यांना डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी अटक केली आहे. अल्ताफ खान आणि मजहर अन्सारी अशी या चोरट्यांची नावे असून या दोघांना कोर्टाने 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहे.
25 जानेवारीला अनंत ज्वेलर्सच्या मालकाला दुकान बंद करून जात असताना जुन्या डोंबिवलीमध्ये त्यांची बॅग आणि बॅगेत असणारं सोनं मार देऊन हिसकावून लुटलेलं होतं. त्या गुन्ह्यातील आरोपींना अटक करण्यात विष्णुनगर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Pawar आणि त्यांच्या DB टीमला यश आलेले असून सदर आरोपींची 2 दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड घेतलेली आहे आणि गेला माल रिकव्हर करण्याचे काम चालू आहे. अल्ताफ खान आणि आरोपी मजहर अन्सारी दोघंही राहणार चेंबूर यांना अटक केलेली आहे.